हा कीर्तनाचा ज्ञानरूपी यज्ञ मनोज जरांगे मराठी होता. मनोज जरांगे पाटील ज्या दिवसापासून या गावामध्ये प्रवेश केला त्या दिवसापासून या गावकऱ्यांनी हा तेवत ठेवल्याबद्दल त्यांचं टाळ्या वाजवून जरा आपण अभिनंदन करा. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले विचारवंत कीर्तनकार इथे येऊन गेले. ही कीर्तन फक्त रात्रीचे मोजले त्यांनी, दिवसाचे कीर्तन आहेत मोजलेले नाहीत, व्याख्यानं मोजलेले नाही आहेत. एवढे कार्यक्रम या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झालेले आहेत. अंतरवाली सराटीमध्ये हा यज्ञ तेवत ठेवल्याबद्दल त्यांचे आभार मानायला माझ्याकडे शब्द नाही. म्हणून माझी एकच विनंती आहे, गावागावातल्या शाळेकडे लक्ष द्या. आमचे डॉक्टर कोरकीत आले, फार मोठे संस्था त्यांच्या आहेत. महाराष्ट्रातला पहिला ट्रॅक्टरचा मोर्चा पठ्ठ्यानं काढल्यासाठी काढला जातो. महाराष्ट्रातला पहिला ट्रॅक्टरचा मोर्चा. असे मोठे मोठे रतीमध्ये माणसं इथं आलेले आहेत. आज सगळ्यांचे नाव मला परिचित नसतील, त्यांचे नाव घेता नाही, ओळखत नाही. माझी एकच विनंती आहे की आपण गावागावातल्या ज्या प्राथमिक शाळा आहेत, जसं आम्ही या मंदिराला ज्ञान मंदिर म्हणतो, पवित्र म्हणतो, ज्या गावातल्या प्राथमिक शाळेला ज्ञान मंदिर म्हणून ओळखलं जात असेल त्या गावाची 100% प्रगती होतेच याची मला 100% खात्री आहे. म्हणून माझी विनंती आहे. अजून एक महत्वाचा, मनोज जरांगे पाटलांना मी एक मागं बोललो होतो, त्यांच्या लक्षात आहे का माहित नाही, पण हे कोडकेजी माझे मित्र आहेत, जगदंबा पोलीस संस्था फार मोठे संस्था चालक आहेत ते, आणि त्यांनी मुंगशी गावच्या तालुका बार्शी इथल्या शाळेला मनोज जरांगे पाटलाचं नाव देण्याचा ठराव घेतला. जोरदार टाळ्या वाजवा. आता हा ठराव जरांगे पाटलाकडे दिला जाईल, त्यांनी मान्यता दिल्यानंतर त्यांच्या परवानगीने हे नाव दिलं जाणार आहे. ते निमंत्रण देण्यासाठी इथं आलेले आहेत. म्हणून गोरखे साहेबांचं मी अभिनंदन करतो. मागे रेणापूरला एका कॉलेजला जरांगे पाटलाचं नाव दिलेलं आहे, गल्लीबोळाला जरांगे पाटलाचे नाव दिले जात आहे. अगदी लहान 1 वर्षाच्या लेकरापासून अगदी 80-90 वर्षाच्या.